shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 12 एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा ही वर्षातील पहिली पौर्णिमा असते. चैत्र पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमान जयंती ही साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते आणि म्हणून या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण व्रत करून चंद्रदेवाची पूजा देखील करत असतात. भगवान सत्यनारायण आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा करतात. यामुळे घरात सुख समृद्धी येते, पैशांची कमतरता ही दूर होते, मालमत्ता आणि समृद्धीमध्ये वाढ होते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. पवित्र नदीत स्नान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी असेल, पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा नजरबाधा नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
या पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. धार्मिकदृष्ट्या नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते, जे शुद्धता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. नारळ हा इतका पवित्र मानला जातो की तो प्रत्येक धार्मिक विधींमध्ये वापरला जातो आणि याच नारळाला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळ हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे प्रतिनिधित्व करतो आणि या नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं, कारण नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग हा धार्मिक विधींमध्ये वापरला जातो. असे म्हटले जाते की भगवान विष्णूंनी पृथ्वीवरती अवतार घेतला तेव्हा देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनूसोबत आणले होते, त्यामुळे नारळाला खूप महत्त्व दिले जाते. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते आणि म्हणून नारळ हा धार्मिक विधी, यज्ञ, हवन आणि इतर शुभ कार्यामध्ये वापरला जातो. आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळासंबंधित काही उपाय करतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. पौर्णिमा ही तिथी दर महिन्याला येते, परंतु चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, हनुमानांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते, कारण या दिवशी हे देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. हा नारळाचा उपाय ज्या घरात केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असेल, घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही.
घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये आनंदाचं वातावरण असणे, एक सकारात्मकता असणे, यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. जेव्हा या सर्व प्रकारचे वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हा घरामध्ये पैसा हा चहूबाजूने येत असतो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या परिणाम करत असतात. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये करू शकता. जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला उपाय करण्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक चांगला पाणी असणारा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. पूजेमध्ये अगोदर वापरलेला नसावा. एक नवीन नारळ आणायचा आहे. एक नवीन लाल रंगाचं कापड जे आहे तर ते सुद्धा आणायचं आहे. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला हा लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळावरती तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. त्या नारळाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श त्या नारळाला करायचा आहे आणि गायत्री मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर तुमच्या कुटुंबाची भरभराट व्हावी, घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्या, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे व्हावे, घरात आलेला पैसा हा टिकून राहावा यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. तुम्ही आतल्या साईडने बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीसुद्धा चालेल. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं.
तिथूनच घरामध्ये लक्ष्मी ही येत असते, अलक्ष्मीसुद्धा तिथूनच येते. परंतु जेव्हा आपण असा हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच येत असते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरात चहूबाजूने धनसंपत्ती ही येऊ लागते. घरातील गरिबी, दोष, इडापिडा, नजरबाधा ही देखील नष्ट होते. जर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा नारळ बांधणे शक्य नसेल तर मग हा नारळ तुम्ही पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही बांधला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी दोष लावलेले असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, यानंतर मुठभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत आणि चमेलीचं तेल घ्यायचं आहे, नसेल तर साधं तेल तुम्ही घेतलं तरीही चालेल. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला या सगळ्या वस्तू मारुतीला अर्पण करायच्या आहेत. तेल जे आहे तर तिथे पेटत असणाऱ्या दिव्यामुळे तुम्हाला टाकायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला 3 वेळा hanumanchalisa चं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून हनुमानाला तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. बघा, या दिवशी हनुमान जयंती आहे आणि हनुमान हे देवता संकट, अडचणी दूर करणारे देवता मानले जातात आणि या दिवशी आपण मनोभावे असा नारळ त्यांना अर्पण केला तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. नारळ हा फोडायचा नाही, फक्त तिथे जाऊन आपल्याला अर्पण करून यायचं आहे. त्याचबरोबर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये कर्पूर होमसुद्धा करायचा आहे, जो आपण दर अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. नारळावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करून नवर्णव मंत्राचं पठण करायचं आहे किंवा जयराम श्रीराम जय जयराम या मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा असा कर्पूर होम आपण आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घराला लागलेले दोष, इडापिडा, नजरबाधा, अलक्ष्मी ही नष्ट होते आणि घरात सुखसमृद्धी यायला सुरुवात होते. जेव्हा तुम्ही नारळावरती कापराच्या वड्या जाळणार आहे तेव्हा जो नारळ राहणार आहे तर तो नारळ तुम्ही तसाच पिशवीमध्ये ठेवून द्यायचा आहे. पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला त्याच नारळावरती कापराच्या वड्या ठेवून तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे.
किंवा तो नारळ तुम्ही पुरून टाकला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूच असं पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.